गोकुळाष्टमी आणि गोपाळकाल्याचा महान पर्वकाळ सध्या चालू आहे. बऱ्याच लोकांनी कृष्ण जयंतीचा उपवास पकडला, कृष्ण जयंतीचा उत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. गावागावामध्ये गोपालकाले, गावागावामध्ये दहीहंडीचे कार्यक्रम सध्या जोरात चालू आहेत. मंडळी, ज्या कृष्णाचं चरित्र आपण ऐकतो, वाचतो, तो कृष्ण राजकारणातला धुरंधर आहे. या भगवान कृष्णाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे तथ्य आहेत. मंडळी, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला 16,108 बायका होत्या. तुम्हाला हे ऐकून नवल वाटेल, पण खरंच भगवान कृष्णाला 16,108 बायका होत्या का? आणि एवढ्या बायका त्यांना कोणी दिल्या? खरं पाहायला गेलं तर कृष्णाच्या काळामध्ये एवढ्या विवाहांना मान्यता होती का? आणि कृष्णाच्या ज्या 16,108 बायका आहेत त्यांची नावं काय, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृष्णाच्या 16,108 बायका अवघ्या एका मिनिटामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नक्कीच माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही आवर्जून पहा, कारण भगवान कृष्णाच्या या चारित्र्याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच असते. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की कृष्ण परमात्मा हा स्वतंत्र अवतार आहे. या अवतारामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. खरं पाहायला गेलं तर कृष्णाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचा संघर्ष, अनेक प्रकारचे संकट त्यांनी त्या ठिकाणी सहन केले. त्यांचा जन्म तुरुंगात झाला, त्यांचं बालपण एका ठिकाणी, त्यांचं तरुणपण एका ठिकाणी, त्यांचं शेवटचा जो काळ होता तो एका ठिकाणी, म्हणजे एका ठिकाणी त्यांनी आयुष्य जगलं नाही, सगळीकडे त्यांच्या आयुष्याचा विस्तार झाला. मंडळी, भगवान कृष्ण परमात्म्याला 16,108 बायका होत्या. त्या बायकांची नावच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, कृष्णाच्या 16,108 बायका आपण पहिले जाणून घेऊया. खरं पाहायला गेलं तर कृष्णाच्या 16,108 बायकांची नावं एका मिनिटात सांगणं कोणालाच शक्य नाही, परंतु आपण प्रयत्न करूया. कृष्णाच्या पहिल्या बायकोचं नाव आहे रुक्मिणी, दुसऱ्या बायकोचं नाव आहे जामवंती, तिसऱ्या बायकोचं नाव आहे सत्यभामा, चौथ्या बायकोचं नाव आहे मित्रविंदा, पाचव्या बायकोचं नाव आहे कालिंदा, सहाव्या बायकोचं नाव आहे सत्या, सातव्या बायकोचं नाव आहे भद्रा आणि आठव्या बायकोचं आहे नाव लक्ष्मणा. अशा प्रकारच्या 8 बायका कृष्णांच्या त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळातल्या होत्या. <clears throat> आता 8 बायका करणं काही लय मोठी गोष्ट नाही, नॉर्मल आहे. शिवाजी महाराजांच्या काळातही या 8 पत्न्या करण्याचा अधिकार लोक त्या ठिकाणी बाळगून होते. पहिल्या काळातही 8 बायका करत होते, काही विशेष गोष्ट नाही. मग 16,108 बायका कशा काय? तर मंडळी, याचा फार मोठा इतिहास आहे. तुम्हाला माहिती आहे, नरकासूर नावाचा एक राक्षस होता, त्याला भौमासूर सुद्धा म्हणतात. हा नरकासूर काय करायचा, <clears throat> प्रत्येक राज्यावर आक्रमण करायचा आणि ज्या ज्या राज्यावर आक्रमण केलं, लढाईमध्ये जे राज्य हरले त्या राज्यामध्ये ज्या ज्या कन्या असायच्या त्या सगळ्या कन्याला तो गोळा करायचा आणि त्यांना तुरुंगामध्ये डांबून ठेवायचा, तुरुंगात त्या ठिकाणी ठेवायचा, त्यांना त्या ठिकाणी कारागृहात ठेवायचा.
आणि त्यांच्यासोबत तो लग्न करणार होता. मग असंच करत करत त्यानं 16,100 स्त्रिया तुरुंगामध्ये डांबून ठेवल्या होत्या. तुरुंगामध्ये त्यांना कैद केलं होतं. आता 16,100 स्त्रियांनी भगवान कृष्णाचा धावा केला आणि कृष्णाने सुद्धा सत्यभामेसोबत जाऊन नरकासुराचा वध केला आणि त्या 16,108, सॉरी, 16,100 स्त्रियांना मुक्त केलं. आणि मुक्त केल्यावर त्या स्त्रियांनी भगवंताला विनंती केली, कृष्णाला, की आता तुम्ही आम्हाला सोडवलंय, आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आता आम्हाला नरकासुराच्या तावडीतून तुम्ही सोडवलंय, पण आमच्यासोबत आता कोणी लग्न करणार नाही, कारण आम्ही आता बाटलेलो आहोत. तुम्हाला आमच्यासोबत लग्न करावं लागणार. मग त्यावेळी कृष्णाने काय केलं, 16,100 स्त्रियांचं पाणीग्रहण. आता विवाहाच्या अनेक पद्धतीत, गंधर्व विवाह, आपलं वैदिक विवाह, असे विवाहाचे बरेच प्रकार आहेत. त्याच्यापैकी पाणीग्रहण पद्धतीने त्यांनी 16,100 स्त्रियांसोबत विवाह केला. त्या 16,100 आणि ह्या 8 म्हणजे 16,108 बायका भगवान कृष्णाच्या झाल्या. आता त्या 16,000 लोकांची नावंसुद्धा आपल्याकडे आहेत, परंतु ते नावं सांगत असताना पूर्ण दिवस आपला सांगण्यात जाईल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने कृष्णाच्या 16,108 बायका सांगण्याचा प्रयत्न केला.